चल रे बाबू, चला. फेकू नाही तसं, इथं इथं फेकू नाही. स्कूलमध्ये गेल्यावर पेज होती पाणी. दे मम्मी जवळ दे बॉटल दे. चल थांब ग, ऊन आहे सगळी. थांब थांब, पकड रे त्याला, अँगले पकड रे. चला चला, जाऊ दे.
सगळे बाबा सगळे गेले.
चल चल चल. बाबा नाही गेले गेले. चला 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 चल रे बाबू,
बाबा दुकानात.
पडशील. ऊन आहे ना एवढा उन्ही. स्ट्रॉबेरी घेऊन घे मग, 5 रुपयाची स्ट्रॉबेरी देऊन द्या. घे लवकर. 3 तू घे बाबूल, सानूला दे अजून. मग देतो. अजून पाहिजे एक, घे.
दे.
अजून पाहिजे एक. चालले, घे घे बस. 2 सानूला.
दे.
तू खिशात ठेव, पडून देईन खाली. चला बस बस, तिकडून आला आता स्कूलमधून आल्यावर.
अजून दे.
हां हो, खाली पाय पडशील स्कूलमधून आल्यावर.
दे. दे. दे.
देतो ना, देतो अजून. आता ते बाबा देते मग. आता बाबा नाही ना दुकानमध्ये. शी आहे ते, शी ये, शी आहे ते, शी आहे. चल खायचं नाही. बाय कर बाबाले, बाय कर बाबाला, बाय कर ना.
मम्मी आंबा पडा.
स्कूलमध्ये चाललो म्हणून.
मम्मी असं पाहिजे, असं असं पाहिजे.
असं पाहिजे आणि तसं पाहिजे. 1 रुपयाचं देऊन द्या. 2 पाहिजे काय? 2 द्या दोघं. मग देतो आणून पैसे. हे घे, हे घ्या, हे घे ग, हे घे ग.
माझी घातली.
मला पण आहे बॅग, मला पण आहे.
चला आई बाय कर, स्कूलमध्ये चाललो म्हणा आम्ही.
याले नाही ना पगले आले.
ते येते ना आता, वलगावले आले आहे ना. चला
मम्मी हे
हो, ऑर्डर केलं. चला
फुलून दे.
दे दे ना.
मम्मी कोणी आणलं?
हे आई करून ठेवते इथं गं आता. चला
मम्मी सोडून दे.
देतो, चल आई दे.
कोण? दे. गाऊ गाऊ गाऊ.
गहू गलती गहू.
घे.
गलाते.
चला चल ग, चल रे बाबू, चल. सगळी ऊन आहे, ऊन थांबू नये. चल चला लवकर चला. खाली पाय पडशील त्याच्यामध्ये.
मम्मी पडले.
इथंच आहे काय? फोडून फोडून चल. हां चला चला, या लवकर लवकर, आरामशीर. धावत नको, काही पडशील. चल चला चला म्हणा आम्ही स्कूलमध्ये.
काय खबर पाय नाही इथं बाय.
धावत नको जाऊ, हम बाय.
तिची बॅग.
चल चला चला लवकर लवकर. चल रे शरू, चला समोर, चला समोर. पाण्यातून नको जाऊ, पडशील. ऐ
ओय सानू, सानू, आ सानू.
बाबू थांब ना.
दुधाय गोठ्याले तर सानू गोठ्याले.
कोणता बाबू आगला?
चल चल लवकर लवकर, ऊन लागतं. चल चल लवकर लवकर, चल ना पटापटा. <laughs> आणा म्हणा वरण भाता करून ठेवला म्हणा तुम्ही. बाबू बाकू आली इकडे. चल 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 चला चल रे.
खोलून दे.
दे. काय आहे?
हे हे थोबडे वसवली.
स्ट्रॉबेरी होय. चला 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 लवकर, बघू मारते नाही तर आपल्याला. ऐ मम्मीचा हात पकड रे बाबू.
तिकडे चाललेले.
इकडे ना, अंगावर येईन मग ते मारते. ऊन आहे सगळी. चला थांब. हां
हाय हाय हाय.
चला, आज बकूच्या समोर नको जाऊ. चल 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 सानू, चल ग. चला चला, ऊन आहे. चल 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 लवकर, ताप येते मग अशा उन्हीत. चल समोर चल. चल सुरू, चला पटापटा चल ना.
बाई आज लेकरं आणले, बरं आणले कुणी?
हा.
आज आम्ही चाललो, मीटिंग आहे आमची.
काऊन मग?
डबा आणला असेल तर खिचडी घेऊन जायचं बाई.
चल समोर चल. किती वेळा मिटिंग करायची? त्या गेल्या काय चंद्रकला बाई? हा चालल्या. <laughs>
आम्ही मग दौडाच आहे, दौरा आहे म्हणा, दौरा.
हम्म.
अ बाई, अ बाबू, सोऱ्या चाल ना रे.
थांब जराशी आणि घेऊन जाय गरम गरम खिचडी.
ये. नाहीच म्हणते पोट्ट, राहू दे.
चल
काय करू राहिलं?
चला चला.
नाही मग चाललं ना तो झोपून दिवस चढवा.
नवीन घेतला का मोबाईल?
आ मोबाईल लय दिवसाचा आहे.
नवीन आहे. कवर आहे मग.
हे यायचा व्हिडिओ टाकत असताना मी म्हणून व्हिडिओ घेऊ राहिली.
बसा ना रे जरा. मग जा.
बस आता थोडा वेळ, 2 मिनिटं.
जानेवारी जानेवारी
चल ना रेश्मा रे, चल ना. ओ, पट्टा आहे बरं. चल ना, मग बाबाला सांगून देतो ना मग रोज रोज धाड
जेवण करायला आणलं काय म्हणते मॅडम?
हा चालली मी.
चाललं. <laughs>
आम्ही चाललो म्हणा. चालली मी. हा, जेवण करायला.
सानूच्या घरी जेवण करायला जातो म्हणते.
हे माझा बर्थडे होता काल, तू तर नाही आली. तुझा झाला काय? कधी? उद्या.
मॅडम.
हा काय कोलांडी?
ये शौर्य इकडे, तिकडे जाऊ ना, तिकडे भाव आहे भाव. बस इथं बस बस. बस बस बस.
चल ना रे स्वरूप, चल चल ना घरी. बसा नको करू मग. हाकलून देईन तुले.
बस ना थोडा वेळ. टोपी काढून ठेवली. टोपी कुठे आहे? टोपी कुठे आहे?
आठा नको जाऊ बेटा.
कुठे फेकतं काय? इथे ठेवायची बॅगवर अशी. बस आता, बस बस आता इथे थोडा वेळ, मग आपण जाऊ घरी. चालले आता, गेल्या त्या.
मी चालली, मी जेवायची आहे, जेवायचं आहे मला. कोणाच्या घरी जाऊ?
<laughs> काय म्हणते?
काय?
तुझ्या घरी नेतं काय जेवण करायला मॅडमला? तुझ्या घरी नेतं काय?
नाही.
आ हो म्हणते ना.
हो काय?
हम्म.
पट्ट्या इकडे या. इकडे ये रे, घ्या रे, डब्यात टाकून घ्या रे.
माझी पोरगी पडून ना तिथं काटावर राहते.
तशीच जातच नाही आता, जातच आहे ते. आता येईल ते इथं पट्ट पडलं हे झालं का? हा? घे ना, आण ना डबा. गरम आहे पण थांबा जरा, 5 मिनिटं थांबा. एक बस सापडली पाहिजे मला.
बस ते कोण 11ची.
हो, 12:30 वापस जाणार.
हम्म.
घरी जाणार.
हो, देतो ना, देतो ना. आताच केला मग. मग आज तू मनाचा कोण प्लास्टिकचं मन आहे? तुझ्याजवळ तर स्टीलचा डबा असते. गरम आहे ना बाळा?
तिकडे नको पाहू, धरून येते.
हो, बास्केटीत देतो मी टाकून. उघडायचे नाही घंटेला.
पाणी पाणी नाही टाकू नको देऊ.
पाणी आता आपल्या बकेट टाकून दे. दे आपल्या बकेटीत टाकून. आणि इकडे, इकडे, बाहेर नाही.
बस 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 ना शोना इथं. ऐ शोनू, इथं बस थोडा वेळ. बस इथं, बस बस लवकर इथं बस. मॅडम, मम्मी व्हिडिओ काढते. बस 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 लवकर बस खाली.
बकेट टाकून दे उद्या भांडे धुवायला होते आपल्याला. गरम आहे ना आदित्य? ते मोन्या. मुन्ना, तू त्या घराकडे ये.
कुठं आला रे तू शरू? कुठं आला? थांब बरं, कुठं आला? शाळेत शाळेत.
आज भेटला का खाऊ?
हा.
आज खाऊ भेटला का?
आता बंदच करू राहिली.
हो काय?
काय सगळं हे होते, लय दिवस झाले. आता 3 वर्षाची होऊ राहिले नाही.
अड्याला अड्याला बकेट, अड्याला बकेट, अड्याला बकेट. हा, टाकून
आठवण येते त्याले.
टाकून दे उद्या भांडे हात धुवायला.
त्याला आठवण येते पण देऊन नाही राहिली.
नाही द्यायचंच नाही.
मग तिच्याच भरोश्यावर राहते, जेवण नाही करत, काही नाही.
ही नाही घेत काय?
नाही, ते पण देते आता सध्या 2-3 दिवस देऊन नाही राहिले तर इकडून गेल्याबरोबर तर काल पूर्ण असं झोपली बम पाय हा हे पाय हलवे, देस म्हणे देस म्हणे, तर त्याले नाही दिलं.
आली शाळेत. पण टाकून दे ना बकेटीत. वजा खाली ना तो पोरगा घरी एवढ्या दुरून. बकेट टाकून दे ना पाणी. अंदाजे भारी नाही होत काय? घेऊ.
मग झाकण फुटलं.
आणि काय करा दे.
फुटलं झाकण बॉटलचं.
घेऊ टाकून पाणी.
फुटलं झाकण, फुटलं झाकण, फुटलं झाकण.
बस बस बस. हो, दीदीसोबत दीदीसोबत शेकान घे बरं, शेकान दीदीसोबत घे बरं.
पहिले बाहेर टाका, दुसरं लाव जा.
फुटलं झाकण, फुटलं झाकण.
परकट्या.
शेकान घे बरं दीदीसोबत शेकान. हा हा हा, मस्त खेळते. कर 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 कर.
दुसरं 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 घेऊन घ्या आता हा?
आ हा आ हा आ.
दुसरा बॉटल. थांब जरा, थांबा, तिथे टाकू. थांबा जरासे, 5 मिनिटं नेऊ द्या.
पाहिजे पडशील.
पाहिजे बाई.
आता डग्गूसोबत कर. अरे, <laughs> डुगुल करता नाही येत. <laughs> स्वरांची करता नाही येत. सेकंड घे दादासोबत, घे बरं सेकंड. एका एका सेकंड त्या दादासोबत घे सेकंड, त्या त्या दादासोबत सेकंड घे. तुझं नाव सांग बरं सानू दादाले, तुझं नाव सांग. काय तुझं नाव? तुझं नाव काय शरू? डुग्गू आहे. <laughs> स्वरांश नाही का? स्वरांश, स्वरांश आहे म्हणा. स्वरांश, स्वरांश आहे म्हणा. सांग ना स्वरांश, सांग ना. हं?
पट्टा फुटला. बस बस, चल आपल्या घरी जावं लागतं आता. काही नाही, हे हे खिडकी. आम्ही घरी चाललो म्हणा आता पण. अं? सानवी, सानवी, सानवी.
नाव डुग्गू.
राहू दे, राहू दे, रडन ती, राहू दे, राहू दे, राहू दे बाई, पत्रा उचलत नाही ती, पाडून देशील तिला, पाडशील ना.
अरे डुग्गू,
ये रे शौर्य इकडे.
डुग्गू, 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 तू टोपी.
का?
डुग्गू, तू टोपी. डुग्गू, तू टोपी.
हा हा, थांब मॅम, जरा पैसे देते, थांब.
अरे थांब, तू नको देऊ, मग तुझी मम्मीला फोन करून बोलावं मग. मग दे ना. तुले पाहिजे.
चला चला.